नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या 2 yummy for tummy या यूट्यूब चॅनलवरती. आता आषाढ महिना सुरू आहे, 2 दिवसांनी आषाढी एकादशी आहे. उपास असतो तर आपण जनरली उपासाला साबुदाणा वडा, खिचडी किंवा वरीचे तांदूळ हे पदार्थ करतच असतो. आज आपण जो पदार्थ बघणार आहोत तो उपासाचा पदार्थ आहे जो झटपट होऊ शकतो. त्याचं नाव आहे उपवासाचे कबाब. तर बघूयात आपल्या या झटपट कबाबासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते. एक मध्यम आकाराचा बटाटा, 4 ते 5 अळकुड्या, काही जण ह्याला आरवी असं पण म्हणतात, एक कच्चं केळं मी ते 2 तुकडे करून घेतलेत आणि एक मध्यम आकाराचं रताळं. असं सगळ्यात पहिले आपण कुकरमध्ये उकडून घेऊयात. उपवासाचे कबाब करण्यासाठी मगाशी जे आपण कच्चं केळं, रताळं, बटाटा आणि अळकुडी शिजवायला लावली होती कुकरमध्ये, त्याची मी सालं काढून इथे बारीक करून घेतलं आहे, मॅश करायचं आहे चांगलं. नंतर लाल तिखट, इथे मी जिरं आणि मिरची ठेचून घेतलेली आहे, मीठ, दाण्याचं कूट, कोथिंबीर, उपासाची भाजणी घेतले 4 चमचे, आमचूर पावडर आपण वापरणार आहोत पाव चमचा आणि तेल. कोथिंबीर उपासाला जर आपण वापरत नसू तर ती आपण इथे अवॉइड करू शकतो, पण आमच्याकडे उपासाला कोथिंबीर खातात त्याच्यामुळे मी ती ॲड करणार आहे. खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. सगळ्यात आधी आपण जे साहित्य उकडून घेतलेलं होतं, केळी, बटाटे, रताळी वगैरे, ते त्या साहित्यामध्ये आपण मसाले ॲड करायचे. सगळ्यात आधी मिरची आणि जिरं जे आपण जाडसर कुटून घेतलं आहे ते घालणार आहोत. त्याच्यानंतर दाण्याचा कूट, मी जवळजवळ 3 चमचे दाण्याचा कूट इथे वापरते आहे. लाल तिखट एक मोठा चमचा लाल तिखट घालते कारण की तिखट असेल तर चव चांगली येणार आहे. आणि अर्धा चमचा मीठ घालते. कोथिंबीर जेवढी आपण घेतली होती बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि आमचूर पावडर घालणार आहोत. एक चिमूटभर आमचूर पावडर घालायचे, आंबट गोड चव येणार आहे त्याच्यामुळे. आमचूर पावडर घालायची नसेल तर आपण लिंबाचा रससुद्धा थोडासा पिळू शकतो. आणि सगळ्यात शेवटी भाजणीचं पीठ. आता हे सगळं आपण छान एकजीव करून घेणार आहोत. आता हे पीठ आपण छान एकत्र केलेलं आहे. सगळे साहित्य छान एकजीव झालेली आहेत. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि या तयार सारणाचे कबाब करून घ्यायचे आहेत. आपल्याला हवे त्या आकाराचे कबाब करायचे आहेत. हवा तो आकार देऊ शकतो. मी ते थोडंसं लंबगोलाकार आकाराचे बनवते आहे. माझ्या या आधीच्या रेसिपीला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलात, खूप लाईक्स मिळाले, शेअर्स आणि सबस्क्रायबर पण माझे खूप छान मला प्रोत्साहन मिळालं त्याच्यासाठी. तसंच या रेसिपीला पण तुम्ही आधी करून बघा, तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, मॅक्झिमम शेअर करा, कारण की आता आषाढी एकादशी येते आहे, त्याच्यामुळे उपवासाचे कबाब झटपट होणारी रेसिपी आहे. तर मॅक्झिमम शेअर करा आणि जर कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या नवीन नवीन रेसिपीजचे अलर्ट तुमच्यापर्यंत येत राहतील आणि तुमच्या लाईक्समुळे मला अजून उत्साह येईल. तर असे आपण सगळे कबाब करून घेऊयात. तर असे सगळे कबाब बनवून घेतलेले आहेत. आता हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. एका कढईमध्ये तेल तापत ठेवूयात आणि हे छान खरपूस तळून घेऊयात. आता कबाब आपण छान तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. छान खरपूस होईपर्यंत आपण हे दोन्ही बाजूनी सगळ्या बाजूनी तळणार आहोत. छान त्याचा रंग बदलतोय आता. अजून काही वेळ 30 सेकंद आपण हे फ्राय करूयात, म्हणजे त्याचं जे आवरण आहे ते छान खरपूस होईल.
छान कबाब असे तळून तयार आहेत. टिश्यू पेपरवरती आपण काढून घेऊयात आणि उरलेले सगळे कबाब फ्राय करून घेऊयात. उपवासाचे कबाब रेडी आहेत, तुम्ही नक्की करून बघा. उपासाचे झटपट होणारे कबाब पटकन रेडी झालेले आहेत, तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून कळवा. तुमचे काही सजेशन्स असतील तर ते नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल.